Welcome to Rashmi's rasoi. तुम्हाला पण अशी ही कुरकुरीत कारली फ्राय बनवायची आहेत का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. कुरकुरीत अशी कारली फ्राय बनवण्यासाठी आपण ही 4 मोठी कारली घेतली आहेत. नंतर 3 ते 4 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, हाफ लेमन यूज करणार आहोत, चवीप्रमाणे मीठ, गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि कारल्यांना कुरकुरीत बनवण्यासाठी हे आपण तांदळाचं पीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी ह्या कारल्यांची वरची लेअर आपण काढून घेणार आहोत. जर लहान मुलं असतील तरच काढा, जर मोठी माणसं खाणार असतील तर नाही काढलं तरी चालेल. सर्व कारल्यांची मी ही वरची लेअर काढून घेते अशी. हे बघा, सर्व कारल्यांची ती वरची लेअर काढून घेतली आहे. ती काढून घेतली का कारली थोडी कमी कडू लागतात म्हणून मी काढून घेते. नंतर ह्या मागचं पुढचं देठ आपण काढून घ्यायचं आहे, मधना 2 भाग करायचे आहेत. आणि हे बघा, पुन्हा आपण ह्याचे 2 भाग करणार आहोत. आतल्या बिया पण काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा, सर्व कारल्यांच्या बिया काढून त्याचे 2-2 पाट करून घेतले. आता ह्याला आपण असं पातळ पातळ ह्याच्या कापा करून घ्यायच्या आहेत. अगदी ह्याच साईजच्या करा, म्हणजे जास्त जाड ठेवू नका, म्हणजे लगेचच हे कुरकुरीत होतील. हे बघा, असे सर्व कारली मी कापून घेते आणि कापल्याबरोबर हे मी पाण्यात घालून घेणार आहे. हे बघा, सर्व कारली आपण कट करून घेतलेत. आता ह्यातलं पाणी काढते आणि दोनदा धुवून घेते स्वच्छ. हे बघा, कारली आपण धुवून घेतली. आता ह्याच्यावर आपण हाफ लेमन स्क्वीज करणार आहोत. नंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. आता लिंब आणि मीठ व्यवस्थित ह्याला चोळून घेणार आहोत. 5 मिनिटासाठी आपण ही कारली अशी सेट करण्याकरता ठेवणार आहोत. 5 मिनिटं झाले, तुम्ही बघू शकता. हे बघा, मीठ आणि लिंबाचं पाणी सुटले ह्या कारल्यांना आणि असं केल्याने ही कारली पण थोडी कमी कडवट लागतात. आता हे पाणी मी कमी करून घेते. पाणी काढून घेतल्यानंतर ह्यात आपण आलं लसूण पेस्ट घेतली, अगदी एकच चमचा घेतली आहे मी. नंतर हळद, ही लाल मिरची पावडर आहे. आता हळद, मसाला आणि आलं लसूण पेस्ट कारल्यांना छान लावून घ्यायचे.
मसाल्यांनी कारल्यांना कोट करून घेतलं का आपण ह्याच्यावर तांदळाची पिठी ॲड करणार आहोत. नॉर्मली आपण भाकऱ्यांना वापरतो तेच पीठ आहे हे तांदळाचं. आता ह्याला व्यवस्थित ह्यानी कोट करून घ्यायचे आपल्याला. हे बघा, पिठाने कारल्यांना कोट करून घेतल्यानंतर हा बोल आहे तो थोडा असा फिरून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित लागेल कारल्यांना. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता मी इथे एक चाळण घेतली आणि खाली प्लेट ठेवली आहे. आता ही कारली आपण ह्या चाळणीवर काढून घेणार आहोत. आता अलगद हाताने ही चाळण आपण गहू चाळतो किंवा तांदूळ तसं चाळून घ्यायचं आहे. म्हणजे हे बघा, जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते प्लेटमध्ये राहिलं आहे आणि लगेचच आता ही कारली आपण फ्राय करायला घेणार आहोत. गॅसवर ऑलरेडी मी हा तवा गरम करत ठेवलेला. ह्यात आपण सुरुवातीला 2 चमचेच तेल यूज करणार आहोत. तवा गरम असल्यामुळे लगेचच ही कोट केलेली कारली आपण तेलात सोडूया. ही कारली मी तव्यात फ्राय करते, पण जर तुमच्याकडे एअर फ्राय असेल तर नक्की तुम्ही सेम अशाच पद्धतीने एअर फ्रायमध्ये देखील ही कारली फ्राय करू शकता. अगदी 2 चमचे तेलातच कुरकुरीत अशी एअर फ्रायमध्ये ही कारली तळली जातात. आता साईडनी पण मी थोडं तेल सोडून घेते, म्हणजे सर्व कारल्यांना व्यवस्थित तेल लागलं जाईल. आता ही मध्ये टाकलेली कारली सुरुवातीला आपण थोडी परतून घेणार आहोत. परतल्यानंतर गॅसची फ्लेम आपण मीडियमवर ठेवणार आहोत, कारण का कारली तव्यात टाकताना आपण गॅसची फ्लेम हाय ठेवलेली. जसं आपण फिश फ्राय करताना पलटवत असतो तशीच ही कारली मध्ये मध्ये आपल्याला पलटवून घ्यायची आहे, जास्त करपवायची नाही. एक 4 ते 5 मिनिटासाठी ही कारली अशीच क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता 5 ते 6 मिनिटातच कुरकुरीत अशी आपली ही कारली फ्राय तयार झाली आहे. हे बघा, आता गॅसची फ्लेम मी हाय करते. हाय फ्लेमवर ह्याला छानसं एकदा परतून घेते.
हे बघा, गॅसच्या फ्लेमवर, हाय फ्लेमवर आपण ही कारली छान परतून घेतली आहे. आता ही रेडी झालेली कारली आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, सुंदर अशी आपली ही कारली फ्राय रेडी झाली आहे. ही कारली फ्राय तुम्ही भाजीसोबत तोंडी लावण्याकरता खाऊ शकता किंवा टिफिनला पण नेण्यासाठी खूप छान पर्याय आहे. तुम्हाला जर मी बनवलेली ही कुरकुरीत अशी कारली फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही कारली फ्राय घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही कारली फ्राय कशी झाली ती. जर तुम्हाला मी बनवलेला हा कारली फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.